मी सुद्धा तुमच्या ऊसाच्या फडातला मसोबाच आहे, लक्षात ठेवा.
होय, मी सुद्धा तुमच्या शेतातीलच एक मसोबा. मला 5 वर्षांनी एकदाच मतदानरूपी नैवेद्य लागतो. हे शब्द आहेत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांचे. ग्रामीण भागात आपल्या शेतीची राखण करणारा एक मसोबा प्रत्येक गावात असतोच. आपण त्याला दरवर्षी खरा अथवा गोडा नैवेद्य दरवर्षी दाखवतो. मी देखील तुमच्या उसाचे राखण करणारा, मी तुमच्या शेतातील राखणे असून 5 वर्षातून फक्त एकदाच मतांचा नैवेद्य दाखवा, म्हणजे मी तुमच्या उसाची राखण करतो, म्हणून मला मतदान करा, अशी मागणी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार श्री राजू शेट्टी यांनी केली आहे. ते येडेमच्छिंद्र तालुका वाळवा येथे लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ करताना बोलत होते. येडेमच्छिंद्र गावातील मुख्य चौकातील क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर झालेल्या हा प्रचार शुभारंभाचे अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच श्री संदीप दबडे हे होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन करून सुरू झालेले हे हा प्रचार शुभारंभात बोलताना राजू शेट्टी पुढे म्हणाले की आज खोके घेऊन पक्ष बदलणारे आणि साखर कारखाना एकत्र येऊन मतदार आणि कार्यकर्त्यांच्यावर प्रचंड दबाव आणत असून कार्यकर्त्यांच्यावर खोटे आरोप करून खोट्या केसेस दाखल करीत आहेत, परंतु सामान्य कार्यकर्त्याला विनाकारण त्रास दिल्यास गाठ माझ्याशी आहे हे त्यांनी विसरू नये. ते पुढे म्हणाले की गेल्या 22 वर्षामधील 6 निवडणुकीसाठी मला मतदारांनी पदरचे पैसे देऊन मतदान केले असून त्यांचा एवढा विश्वास माझ्यावर आहे. मतदारांच्याकडून निवडणुकीसाठी मिळणारी मदत बंद होईल, त्यावेळेस मी स्वतःहून निवडणुकीतून माघार घेईन, असेही शेट्टी म्हणाले. ते नेमके काय म्हणाले ते आपण पाहू.
अंगावर घ्यायची तयारी आतापर्यंत घेतली आहे. तुमचा आणि माझा एकच करार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या शेतामध्ये प्रत्येकाच्या एकतर ताईबाई आहे किंवा मसोबा आहे, आहे का नाही? प्रत्येकाच्या शेतात आहे का नाही मसोबा? का आहे का नाही? काय करतोय मसोबा? आपल्या शेताचं राखण करतोय, करतोय का नाही? मग ते राखण केल्याबद्दल वर्षातनं एकदा आपण त्याला परडी सोडतोय का नाही? काय नाही सोडत? नाही सोडला की मसोबा कोपतोय. वर्षाला परडी सोडतोय का नाही मसोबाला? मग परडीत कोण कोंबडा कापतोय, कोण बकरं मारतोय. काही लोकांचं गोडं सुद्धा परडी असते पोळ्याची, पण प्रत्येकाला प्रत्येक जण परडी सोडत असतोय मसोबाला. का तर मसोबानं आपल्या शेताचं राखण केलं आणि म्हणून एक कृतज्ञता म्हणून आपण परडी सोडतोय. मी सुद्धा तुमच्या ऊसाच्या फडातला मसोबाच आहे, लक्षात ठेवा.
आपोआप 200-300 रुपये वाढून मिळतात काय? तुमच्या ऊसाचा फडाचं राखण कोण करताय? कोण करताय? मीच करतोय ना, तेव्हा म्हणून वाढत वाढत जातोय. मसोबा म्हणजे मीच की, मी तुमच्या फडातला मसोबा आहे. तुमच्या ऊसाचं, तुमच्या दुधाचं, तुमच्या गोट्यातल्या जनावरांचं राखण करणारा मी मसोबा आहे. मग त्या मसोबाला वर्षाला परडी सोडताय, मला 5 वर्षात एकदा तरी परडी सोडा की. कोले साहेबांनी सोडली, आता परडी सोडली 1,09,000 रुपये. तुम्ही 5 वर्षात एकदा परडी सोडा, ती परडी म्हणजे दुसरं बरं मसोबा तर काय ते खातोय काय हो? निवत दाखवताय तुम्हीच घेऊन जाताय की. हा काय मसोबा खातोय सगळं तुमची कोंबडी बिंबडी. तसं 5 वर्षात एकदा तुम्ही फक्त परडी सोडायचं म्हणजे एक मत द्यायचं आहे मला, बाकी काही नाही. 5 वर्षात एकदा तुम्ही मला मत द्यायचं आहे आणि ते मत तुम्हालाच उपयोगाला येणार आहे, ते काय मला उपयोग होणार आहे काय? त्या त्या मताचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. कारण मग त्यामुळं तुमच्या ऊसाचा प्रश्न, दुधाचा प्रश्न, विद्यार्थ्यांचा प्रश्न, गोरगरीब, बाकी सगळ्या गोष्टी आपल्याला त्या निवडून आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मार्गाला लावता येणार.